नमस्कार, मी सर्वांना स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 24 सप्टेंबरचा Maharashtra चा हवामानाचा अंदाज. मागच्या 10 दिवसापासून आपण या आपल्या चॅनलवरती कोणताही व्हिडिओ प्रसारित केला नव्हता, कारण की मी दुसऱ्या राज्याच्या दौऱ्यावर असल्यामुळे मला व्हिडिओ बनवताना येत नव्हतं. त्यामुळे मी सर्वांची सर्वप्रथम माफी मागतो. येणाऱ्या 24 तासाचा विचार जर केला तर येणाऱ्या 24 तासामध्ये Maharashtra आतील बहुतांश भागामध्ये जो पावसाचं वातावरण असणार आहे ते विजेच्या कडकडाटासहित राहण्याची शक्यता आहे. मान्सूनचा जो प्रवास आहे, परतीचा प्रवास आहे, तो आता सुरू झाला आहे. राजस्थानपासून जो बिकानेर, जामनगर असेल, जैसलमेर असेल, या भागामध्ये मान्सूनने आज परतीच्या प्रवासाला सुरुवात केलेली आहे. याचबरोबर लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर बंगालच्या उपसागर म्हणजे उत्तरेला या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची दाट शक्यता आहे. ते मात्र अजून विकसित नाही, मग येणाऱ्या 24 तासामध्ये यामध्ये विकसित होईल. त्याच्यानंतर जो मध्य भारत असेल म्हणजे Maharashtra असेल, याचबरोबर ओडिसा असेल, कर्नाटक असेल, मध्य प्रदेश उत्तर भाग आणि तसेच गुजरात या भागामध्ये पावसाचं प्रमाण हे अतिशय जास्त वाढण्याची शक्यता आहे. येणाऱ्या 24 तासाला जर पावसाचा विचार केला तर येणाऱ्या 24 तासामध्ये राज्यातील बहुतांश भागामध्ये म्हणजे मराठवाडा असेल, vidharbha असेल, खानदेश, पश्चिम Maharashtra आणि konkan या संपूर्ण विभागामध्ये काही भागामध्ये जोरदार, काही भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता. हा जो पाऊस असतो काही वेळापुरताच असतो, त्यामुळे त्या थोड्या वेळामध्येच भरपूर प्रमाणामध्ये पाऊस हा देऊन जातो. या पावसामुळे म्हणजे परतीच्या पावसामुळे शेतमालांचं मात्र आपलं अतोनात नुकसान झालेलं पाहायला मिळालेलं आहे. कालचा जर विचार जर केला, काल सांगली जिल्ह्यातील बहुतांश भागामध्येही जोरदार मेघगर्जने पाऊस पडला. आमच्या शेतामध्येही भाताच्या पिकाचं मोठं नुकसान झालेलं पाहायला मिळालेलं आहे. येणाऱ्या 24 तासाचा पावसाचा विचार केला, सर्वप्रथम आपण मराठवाड्याचा जर पाहिला, छत्रपती संभाजीनगर संपूर्ण जिल्हा, जालना संपूर्ण जिल्हा, परभणी संपूर्ण जिल्हा, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव आणि बीड या संपूर्ण मराठवाड्यामध्ये काही भागामध्ये जोरदार मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. पश्चिम Maharashtra आचा विचार केला, पश्चिम Maharashtra आतील अहमदनगरमध्ये राहुरी, श्रीरामपूर, नेवासा, पाथर्डी, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत संपूर्ण अहमदनगरमध्येही विजेच्या कडकडाटासहित मध्यम काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. पुण्याचा जर विचार केला, पुण्याचं राजगुरुनगर, घोड, जुन्नर, शिरूर, दौंड, इंदापूर, बारामती व पुणे शहर या भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. सोलापूरचा जर विचार केला तर माळशिरस, माढा, करमाळा हा उत्तरेकडील भाग असेल, या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता. याही ठिकाणी लाईटनिंग thunderstorm होण्याची दाट शक्यता आहे. तसेच सोलापूर, अक्कलकोट व मोहोळ, मंगळवेढा या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे व काही भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. सातारा जिल्ह्याचा विचार केला तर वडूज, दहिवडी, फलटण हा जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये ही लाईटनिंग thunderstorm होण्याची शक्यता आहे व काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्याचा विचार केला, खानापूर, आटपाडी, जत, विटा व कवठेमहांकाळ, मिरज काय भाग असेल या भागामध्येही लाईटनिंग thunderstorm होण्याची शक्यता आहे. तसेच शिराळा, वाळवा, तासगाव या भागामध्ये 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. कोल्हापूरचा जर विचार केला, कोल्हापूरचा दक्षिण भाग असेल, याचबरोबर घाटमाथ्या संपूर्ण भाग असेल या भागामध्ये अति जोरदार पाऊस पडण्याची शक्यता जास्त आहे. याचबरोबर भुदरगड, आजरा, गगनबावडा, पन्हाळा, शाहूवाडी या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, तसे कागल, गडहिंग्लज आणि शिरोळ व हातकणंगल्याचा काय भाग असेल या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आपण konkan चा जर विचार केला, konkan च्या दक्षिण जिल्हे आहेत म्हणजेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी या दोन जिल्ह्यामध्ये येणाऱ्या 24 तासामध्ये व त्याच्यानंतर 2 दिवस अतिशय मुसळधार पद्धतीचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर रायगडचा संपूर्ण जिल्हा, ठाणे, मुंबई, पालघर, वसई या भागामध्ये हलक्या मध्यम सरी येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. खानदेशचा विचार केला, खानदेशमध्ये नाशिक, चांदवड, नांदगाव, मालेगाव याचबरोबर कळवण, सरगणा, पेठ, दिंडोरी, नाशिक, इगतपुरी याही संपूर्ण जिल्ह्यामध्येही मध्यम स्वरूपाचा काही भागामध्ये लाईटनिंग thunderstorm सहित मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच जळगावचा विचार केला, जळगावचा उत्तरेकडील भाग असेल चोपडा, यावल, भुसावळ, जळगाव, जामोद, एरंडोल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, तसेच जर दक्षिण भाग असेल पाचोरा, जामनेर, चाळीसगाव या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. झाला तर पाऊस कुठेतरी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच धुळ्याचा विचार केला, धुळ्याचा जो पश्चिम भाग असेल साक्री तालुका या भागामध्येच हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. अन्यत्र मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर नंदुरबारचा विचार केला तर नंदुरबारचा उत्तरेकडील भाग असेल भडगाव, अक्कलकुवा या भागामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. मात्र जे दक्षिण तालुका असतं या भागामध्ये फक्त लाईट rain राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर vidharbhaचा जर विचार केला तर vidharbhaतील जो दक्षिण भाग असेल बुलढाण्याचा दक्षिण भाग, चिखली, सिंदखेडराजा, लोणार, याचबरोबर वाशिमचा मालेगाव रिसोड, वाशिम या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, तसेच जो उत्तरेकडील भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर अमरावती, वर्धा, नागपूर तसेच यवतमाळचा संपूर्ण जिल्हा, चंद्रपूरचा संपूर्ण जिल्हा या भागामध्येही ढगाळ वातावरण राहणार आहे. पावसाचं प्रमाण हे कमी असेल, मात्र लाईटनिंग thunderstorm सहित याही ठिकाणी 1 ते 2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या भागामध्येही जर विचार केला तर या भागामध्येही 1 ते 2 ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हे होतं उद्याचा havaman update. जर आतापर्यंत havaman update या YouTube channel subscribe केलं असेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.